वहिनी, आपल्याला मटका लागलाय.
अरे वा, चांगली गुड न्यूज आणली. किती लागलाय?
20चा, पण माझे एक आठ आहे, त्याच्यातले 10 रुपये मला द्यावं लागतील.
हा देईन ना मग 10 रुपये. हा देईन देईन 10 रुपये देईन तुला, पण तुला एक काम करावं लागेल.
करतो.
प्रत्येक वेळेस तुला असं माझं काम करावं लागेल.
बरं, पण त्याच्यात मला सारखं द्यावं लागतं.
हा नाही नाही, निम्मी देईन ना मी तुला. आता 20 रुपयात लागलं 10 रुपयात देऊन टाकते म्हणते ना तुला मी. हा मग 10 रुपयाला लागलं की 5 रुपये तुला, म्हणजे असं करीन मी, नको टेन्शन घेऊ ते. पण असं काम करायचं माझं आणि कोणाला कळून द्यायचं नाही, सांगायचं नाही कोणाला.
नाही नाही, कुणालाच आता माझा विश्वास नाही का?
तुझ्या विश्वास आहे म्हणतो तुला मी देते काम, त्याचं नको मला टेन्शन देऊ आणि तू पण नको घेऊ. माझं फक्त एवढं काम करत जा, देत जाईन मी तुला थोडे थोडे पैसे. माझ्याजवळ नाही येत आता, जवळ येतील ना मग त्यावेळेस मी देईन तुला. हा आणि तू जा मग आता. पोरग तर काही येडच आहे.
काय ग, हे उद्योग लावल्यात काय तू? हा काय केलं म्हणजे?
मी काय केलं?
ते गोट्या गावातला आला होता. हा तू
काय काही नका बोलू, मी नाही काय केलं.
काय नका बोलू, आता माझ्या डोळ्याने बघितलं मी ते आल्याला.
आता तुम्ही काही पण बघता उगाच मला नका.
लय ही करू नकोस.
मग काय नाही केलं आत्या मी.
हा साऱ्या जगात आमच्या आपल्यात कुणी लावलेलं नाही मटकान चटका तसला. कुणी शिकू नका तुला.
आत्या मी काय मटकन बिटका लावलं नाही, बोलू नका मला तसलं काही.
आता गावातला गोटा आलेला मी बघितला होता, कशाला आला होता ती?
तो आला होता, असाच आला होता, सहजच आला होता, काय चाललंय म्हणून विचारायला.
रोजच कशाला येत होती?
येतो आता इथून रस्ता आहे, जाता येताना येतोय रस्त्याहून घरी.
दुसऱ्याच्या घरी कशा जात नाही?
मग आपल्या संग ओळख आहे त्याची चांगली.
ओळख आहे असली वय मटक्याची चिट्ट्या आणून द्यायच्या बघायच्या.
कुठे चिठ्ठी? काही नाही माझ्याकडं, हे पा काहीच नाही. उग काही नका बोलू,
काहीच नाही म्हणजे असं नको करू.
काय नाही माझ्याकडं, उगाच आळ नका लुटू आत्या.
आपल्या खानदानीत कुणी लावलेलं नाही, अजून पोरांनी सुद्धा माझ्या लावलं नाही.
आणि मग नसेल लावलं तर लावाय सांगा पोराला, मला कशाला बोलता, मी काही केलंच नाही.
तू केलं नाही म्हणजे तू लावती म्हणून तुला गोडीने सांगते माझ्या लेकीवनी तुला.
अहो पण आता तुम्ही विनाकारण माझ्या आळ लोटूच नका ना, मी काही केलंच नाहीये.
नवऱ्याला जर कळालं तर कसा कसा कापून काढील तुला.
नवऱ्यात ना एवढी ताकद नाही मला खसा खसा कापून काढायला. आणि पहिली गोष्ट आहे ना, मी काही चुकी केली नाहीये तर मला ते खसा खसा कापणार पण नाहीये.
बघू आल्यावर विचारते मी त्याला.
विचारा, तुम्हाला जे विचारायचं जे करायचं तुमच्या मनामध्ये जे असेल ते करा, कारण मी काही चुकी केलेली नाहीये, कर नाही त्याला डर नाही. तुम्हाला काय करायचं ते करा.
एकदा तरी सापडशील ह्याच्यात.
आज सापडू द्या, सापडली ना तेव्हा बोला. आता काय सापडलंय का?
अगं नको लावू, ह्यानी सारं घराचं वज वाटुळ झालं संसाराचं.
मला नका शिकू, मला संसार करता येतो.
असा मटका लावून?
हो येतो.
अगं त्या मटक्याचं लय वेगळा खेळ, लोकांचे संसार बरबाद झालेत बाळे.
बरं ठीक आहे, चालतंय. तुमचं सांगितलं तेवढं मला कळलं. आणि मला आता इथून पुढे काही सांगू नका, कारण मी काही चुकी केलेली नाहीये. विनाकारण मला काही बोलू नका. तुमच्याकडे काही प्रूफ आहे का तेव्हा मला तुम्ही नावं ठेवताय?
कुरूप आता माझ्याकडे मी काय दाखवू तुला कुरूप? हा
काय नाहीच तर मग कशाला काय बोलताय?
मी डोळ्यांनी कानाने ऐकलं म्हणून तुला बोलते.
नका काही बोलू, काय ऐकलं नसन आणि काही नसन आणि उगाचच.
पण लावू नको, असले उद्योग करू नको, तुझ्यासाठी चांगलं सांगते.
सासूबाई मला समजतं माझा संसार कसा करायचा आहे ते,
अगं संसाराचं वाटुळं केलं बायडे तू. हा
मला कळतंय संसार कसा करायचा ते, नका सांगू तुम्ही,
कसं करायचं म्हणजे तुला चांगलं सांगते. अगं अगं असं संसाराचं वाटुळं करशील,
नका सांगू मला.
कुणाला सांगायचं मग?
काय झालं हो? काय चाललंय?
अगं काय सांगू तुला, ही मटका लावती.
मटका?
हा अगं ती गावातला गोट्या आलता
सासूबाई काय पण सांगू नका.
हा.
आणि ती काहीतरी तिला मटक्याचं बोलत होता.
अगो बया, आता हे चालू केलं काय तू मटका?
काय नाही चालू केलेलं, काय प्रूफ काय त्यांच्याकडं? असं माझ्या काय लोटताय त्या?
माझ्या डोळ्याने बघितलं अगं मी.
हा, त्यांना खोटं बोलायला येड लागले का? असले काय पण धंदे काय तुला?
मग मला मला खोटं बोलायला येड लागलंय का? माझ्याकडे काय नाहीये,
तू मला तुझा चाभरापणा सांगूच नको. तू किती नखऱ्याची आहे ना ती मला चांगलं माहितीये. नाही माहिती ना मी काय करते. आता तुम्ही खरं बोलताय ना?
मी कशाला खोटं बोलू? मला काय माझ्या लेकाचा संसार उजवडायचा आहे?
हे बघ, तुला मी नीट गप गुढीत सांगते, खरं आहे का हे? खरं सांग तुझ्या तोंडात.
काहीच नाही खरं. ते पोराला विचार जा बा.
कोणत्या पोराला? आणि जर विचारून जर खरं निघलं तर त्या पुढं मग
हा त्या पोराला आ विचारा विचारा विचारा, मला नका सांगू.
तुझी हाय काय करणार नाही बरं का. नवऱ्याला सांगून आहे ना हाताखालची चांगली काढायला लावीन मी. नाही नाही, तू काय करते ना ते सगळं कळत आहे आम्हाला. तू सांगते का खरं?
पण तुम्ही ना आमच्या दोघींच्या मध्ये बोलायचं तुमचं काहीच नाही, कामच नाहीये.
बर, असं आहे काय? मी नाही बोलू शकत, तुझा नवरा तर बोलेल ना. ती काय कुठं घराच्या घर सोडून तर बाहेर नाही, आतमध्ये झोपलेल्या आहे. आता जाते आणि तुला सांगते कसं काय असायचे.
पण माझं काही चुकी नाहीये, मला बोलायचं नाही.
तुझं तुझं काय चुकलंय आणि काय नाही ना आम्ही नाही बोलत. तू म्हणते तुम्ही बोलायचं नाही, तुझ्या नवऱ्याला बोलायला होते ना मी. थांब, तू अशी तुझी कशी काशी करते बघ.
आता हे काय बरं, इथं काय बोलायचं अधिकार आहे मला?
मग तुम्हाला ऐका ना,
मग सांगते ना मी, माझ्याकडे काय प्रूफ आहे का? तुम्ही दाखवता ना मला.
मी माझ्या ती गोटा बोलत होता ती मी ऐकलं.
तुम्ही तर काही पण ऐकता आणि काही पण माझ्यावर आलोटा.
मी काय तिला बोलवायला गेलते काय? तिने ऐकलं माझं भांडण तुझं माझं, तेव्हा ते आली पळत.
तुम्ही तुम्ही मोठमोठ्याने बोलता मुद्दामून, कारण सगळेजण येऊन कशा माझ्या उखाडत्यान,
माझा बारीक नाही आवाज.
त्याच्यामुळे तर सगळा प्रॉब्लेम आहे तुमच्या मोठ्या आवाजाचा.
माझ्या मोठ्या आवाजाचा तो चांगलं केलं असतं पराक्रम तर मी तुला मग बोलले नसते काय?
ऐ, काय आडवाड लावलं रे? झोपलो होतो चांगलं.
झोपला नाही मी, त्याच्यासाठी उठून आणले. बघा तुमच्या बायकोनी काय पराक्रम केलाय.
काय केले आता?
त्या काही पण सांगत आहेत, तुम्ही पण त्यांच्या ऐकण्यावर नका जाऊ, माझी काही चुकी नाहीये.
काय झालं सांगा मला, झोपत नाही तर.
काय झालं नाही, तुमची बायको मटका लावी ती.
काय मटका? होय, तू काय बावड झाली का? काही लाज वाटते का तुला? मटका इथं लावला होय?
हा माझ्या डोळ्यांनी बघितलं. अरे
अरे होय दलिंदर तोंडाचे, मला कधी माहित नाही मटका बिटका काय असतो ते. तू कस काय लावला मटका? कोणी सांगितलं तुला हे मटका लावायचं सांग मला. कोणी शिकलं तुला हे? हा कोण
माझी काही चुकी नाहीये. तुमच्या आईने काही पण आळ लोटा लागलेत माझ्यावर.
कुठे ती मटका? कुठे चिठ्ठी? कुठे ती?
तिच्याकडे तर तिच्याच
कुठे ती?
कुठे? काढ पटक्यान,
कमरेला होती बघ.
काय नाहीये, नाहीये,
ती गोट्या
पटक्यान काढ चिठ्ठी. कुठे?
नाही माझ्याकडे म्हणते तर मी
गोट्या आला होता,
चिठ्ठी दी.
नाहीये माझ्याकडं,
मी
कुठे आहे चिठ्ठी?
ती गोट्या आला होता, त्या गोट्याने दिलेलं मी बघितलं.
सांगते, मी
कमरेला, कमर ही
कुठं ठेवली?
कुठे ठेवली?
तर कमरेला ठेवली बघ,
काढ दे पटक्यान, चल.
नाहीये, काहीच नाहीये.
तुला काढ का घाबाय वाका टाकीन, काढ.
कमरेला ठेवली.
काढ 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 बाटक्यान आणि इकडं.
बघ बघ, मला खोटं केलं का नाही?
नाहीची होऊन पडतीन. मला म्हणले आमच्या मध्ये कशाला बोलता.
अयो, खरंच मटका लावला ना बावट पुरी ना. हा, लाज वाटते तो थोबड तोंडे तू. हा,
सारी आपली इज्जत घालवली बाबा ह्या पोरीने,
पैसे कुठून आणती तू मटका लावायला? पैसे कुठून आणती? हा, कुठून आणती?
मित्रांमध्ये काय म्हणतात नवऱ्याला बायको मटका लावी ती
मी तरी म्हणतो माय खिसले रोज पैसे गायब होते, तर मला आज कळलंय मटके लावी ती माय पैसे चोरून. हा, वाटलं करायचं का तुला संसाराच आपल्या?
एवढं काय बोलताय मग?
एवढं काय म्हणजे तू लय पुण्याचं काम केलं काय? एवढं काय बोलतो म्हणजे? हा,
आईनी आणि तुमच्या वहिनीने उधळली काय तेवढी कमी झाली का?
उधळली बाई.
उधळली नाही, असे फाडली पाहिजे तुला इथून तिथून अख्खी आता लायकीची तू. बर झालं.
आम्हाला येड नाही नाही आम्हाला येड लागलंय तुला उगाचच बोलायला.
हा,
मला खोटं पाडलं.
बरं झालं सांगितलं आहे तो सांगितलं मला आज. हा, किती दिवस लावला असता हिला मटका?
अहो मला बी माहिती नाही, यांनी सांगितलं उलट मला उलटून बोलत ती. अजूनपर्यंत तुम्ही बोलले का कधी?
ती गावातला गोट्या येतो रोज.
हा,
त्या बारक्या कार्ट्याला आहे ना मी परत आपल्या रस्त्यावर सुद्धा जाऊ देऊ नका.
तंगडच तोडावं लागत आहे. हा, लोकांच्या पोराला पैसे देती मटका लावायला. बरं झालं हे आज कळले आपल्याला.
अगं काय तुझ्या नाही नाही हिच्या जीवाला पटलं पाहिजे. अगं या गावात येऊन मला किती वर्ष झालं नांदते मी, पण तुझ्यासारखा नाही कडे नखरा केला.
हा, मग
एका वर्षातच रंग दाखवलेस आम्हाला.
हा बरं झालं नाही केला तर मग कर बाई आता कर.
ऐ, चुकी करून दुसऱ्याला बोलत काय वर तोंड करून?
सांगा तुम्हाला
हा,
मग एवढं काय लगेच धावायला झालं तुम्हाला?
त्याने काय केलं? त्यांना कसं काय बोलत तू माग?
आणि मग तुम्ही कसं काय मला लगेच हे केलं आता? मला मला का मारताय तुम्ही लगेच?
काय केलं? मारायला तुला असं घरातून हाकलून द्यायला पाहिजे. हा, लाज वाटली पाहिजे. बरं झाले कळलं आज. हा, किती दिवस चाललं असतंय असं?
अरे मी बघितलं म्हणून कळालं, नसतं बघितलं तर हिचं चाळ असंच ठेवलं असतं चालू हिने.
आणि हिला आहे ना चांगला हाता घालून काढावं लागत आहे.
आणि चुकलं ना आता, ना आता नाही ना व्हायचं पुन्हा असं. आता एकदा चूक झालं का पुन्हा पुन्हा होत असते का?
अजून काय काय आहे तुला नखरी? हा, दारू बिरू पियत नाही ना मी गेल्यावर? होय,
तुम्ही ना तुमची बायको चांगली दांडळा घरात नेऊन काय असं.
दांडा नाही त्याला खोल दांडा घालतो आतमध्ये. चल.
अहो काय आत्या ही असलं असतंय का? तुम्ही लक्ष ठेवत जा ना.
मग लक्ष ठेवलं म्हणूनच मला तर ऐका ना बाय कसलीच.
हा मला मला फक्त बोलायला द्यायला पाहिजे होतं. तिच्या मुंडकीवर बसून मी चांगलं हे केलं असं मला मी फक्त पकडायला पाहिजे होतं तुमच्या जागेवर, नाहीतर
बरं झालं तू आली म्हणून, उघड उघड पडलं मला तर हीच द्यायना ती.
काय काय म्हणले तुम्हाला?
मला म्हणली तुला काय माहिती, आणि तू बी लाव म्हणती मला.
तुला काय म्हणते मग मला? होय तू बी लाव तुझ्या घरादाराला लाव म्हणा तिकडं लावायला, तुझं घरदार तिकडं म्हणा हे कर. तिच्या आईला आणि बापाला सगळ्यांना तिथं मग असले मटक्याची नाद आहेत.
नाही आता त्याला सांगते तिच्या आई बापाला बोलून घे बाबा
आज तर झाकून नाही ठेवायचं. तिच्या आई बापाला बोलून घ्या काय ती सगळं करून द्या म्हणा. मटक्यावाले तिने काय आम्हाला करून बसवायची होते ना म्हणा, ती इकडे एखादा मटक्यावाला बघून मग लय दोघांनी धंदा चांगला केला असा.
आता.
चला आपल्या घरात.